चला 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 चला, पाऊस पडतोय, पाऊस पाऊस पडतोय म्हणजे आता काय सांगायचं. आता आपण बघूया ग्लास हाऊस. असं पण नॅचरल ब्युटी. इथून पूर्ण सिटी दिसते बघा, पूर्ण Ooty सिटी.
काय नाही होत ना.
आणि रोपवे पण आहे इथं. हे आहे आमच्या डॉलूचं आउटफिट. थंडी वाजायली म्हणून हे आहे माझं आउटफिट.
आउटफिट चेक.
आणि हे आमचे साहेब आहेत, हा सोहम आहे. चाललेलो आहोत, वेळ झाला असं पण इथंच एक वाजला आम्हाला.
मी काजळ लावलंय बरं, ते डार्क नाही लावलं, डोळे अजून छोटे दिसते, आधी छोटे.
सोम कसं दिसतोयस? छान छान.
पूरा पाइकरा कुन पाइकरा अवलांच पॉइंट है। यहाँ से Ooty लोकल साइड से नहीं नहीं तो लेफ्ट साइड राइट साइड के लिए
रूम के लिए उन्होंने थ्री थाउजेंड।
हाँ, वो ठीक है।
तर आम्ही आधी हे Doda beta peak आहे ना तिथे चाललोय.
डोला सिंग झोपलास?
एकदम क्लाउडी आहे, काहीच दिसत नाही समोरून. तर हे डोडाबेट्टा पीकचं सगळं पार्किंग आहे, काही दिसत नाही, काही म्हणजे काही दिसत नाही. आमची डालू दिसाले, सोम दिसालाय, गाडी दिसाले. चला बघू आता काय आहे वरती.
आठ हजार आठ हजार फीट वर आहे.
टॉपला आलेला आहे.
हा, साऊथचं सगळ्यात उंच आहे ना,
साऊथ मधलं सगळ्यात पीक पॉइंट.
पीक पॉइंट आहे हा, आठ हजार फीट. म्हणून एवढंच इथे धुकं बिकं आहे. आणि आता ह्या दिवसात वातावरण इकडं असंच राहते म्हणे, एप्रिल मे मध्ये थोडंफार बरं असतंय. हे बघा खूप सारी लोक आलेत खाऊ सांग. Doda beta peak.
Welcome you.
हा, तुम्हाला थंडी वाजत नाहीये?
आता वाजली तरी काय करणार?
जॅकेट घालण्याची की नाही? वा, इकडे गरम गरम चना मिळते, मूंगफली घ्यायचं. मार्केट आहे.
मॅगी खायची मला.
हा थांब की. चला चना मसाला घेणार काय म्हणलं? चना आहे.
Ticket counter. किती तिकीट आहे? आता अशा धुक्यामध्ये आम्ही काय बघणार आहे?
आम्ही आता ढगात चाललोय, ढगात.
हा. धुक्यात हरवलो आम्ही ना समू, धुक्यात हरवलो आम्ही.
म्हणून काय जॅकेट वगैरे घ्यायला नाही, जॅकेट वगैरे काय घ्यायला नाही म्हटलं.
हा, म्हणजे धुक्यात हरवायचंय तुम्हाला काय? ते जो पॉइंट आहे ना, युट्यूबवर तुम्ही बघितला ना, तो दिसतो डोडाबेट्टा पीकचा, म्हणजे चांगलं दिसतंय होते. व्ह्यू पॉइंट आहे तो, व्ह्यू टॉवर आहे.
हे असं धुकं धुकं काय बघू काय?
आठ हजार सहाशे बावन्न
पाऊस पडालाय, पाऊस.
ते बघितलं का? अं, आठ हजार सहाशे बावन्न फूट.
हा,
पाऊस यायला लागलाय.
पाऊस येतोय, आम्ही भिजलो. गॉगल लावलं, पाऊस पडालाय म्हणून. हे पाऊस पडतोय, आम्ही इकडे पावसामध्ये घ्यायला लागले फोटो.
हा, आता हातून धर, काहीतरी काहीतरी कर की उलट उलट.
हो, बायको म्हणून धरायचं असतंय. तर इथून वरती जायचंय व्ह्यू पॉइंट बघायला.
नाही, हे आउट आहे.
आउट आहे. हा, वे इन दिलेलं इथं. काय आता व्ह्यू पॉइंट बघणार आहे आपण, सगळं धुकं दिसायलंय नाही, काहीच दिसत नाही, काहीच. तुम्ही म्हणाल काय दाखवताय.
चला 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 चला, पाऊस पडतोय, पाऊस पाऊस पडतोय म्हणजे आता काय सांगायचं, गॉगल लावला.
इथं घे.
तर इथं बघायला असा वेळच नाही आहे आणि खूप पाऊस पडायला लागला आता, त्यामुळे आम्ही आता चाललोय खाली गाडीच्या इथं.
डॉली तरी पूर्ण भिजली.
बघा केवढं भिजलंय बघा, सोमचं जॅकेट वर सगळं भिजलंय. तसा पाऊस तुम्हाला दिसणार नाही पण पाऊस पडायलाय खूप. झिमझिम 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 चालू आहे.
तिच्याकडे घे,
हम्म
तिच्याकडे घे, मग ती बिझी आहे.
कितने काय का?
दाखव. हे.
हे पण घेणार.
हम्म. एक एक घ्या ना.
घे की.
पंचायत
इथं गरम गरम खायसाठी झुंबड उडले सगळ्यांची. आणि डॉलीने घेतले आमच्या मॅगी आणि आम्ही घेतलं होतं हे सगळं चना हे ते सगळं. आणि साहेब आमच्या गेले चहा घ्यायला, तिथे चहा मिळायला लागलाय. डॉली इकडे बघू Maggi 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 two minutes Maggi, जल्दी जल्दी खाओ, जल्दी जल्दी खाओ.
दोन मिनिटाचे नसते.
खा जरा डॉलू, फोटो घेऊया, खा. अरे डस्टबिन आहे बे. चांगला आहे ना चहा?
वेगळाच आहे माहिती.
आणि चांगला आहे पण ना, आणि मुख्य म्हणजे गरम आहे हो ना. थोडंसं थंडीमध्ये कडक कडक पहिल्यांदा चहा मिळाला असा.
त्यातून वापायला लागले. धुक्याचे पण वाक- नको म्हणून खाल्लं बघ.
तर आज सगळ्या टुरिस्टची निराशा झाली ना हो, कुणाला काही बघायला मिळालं नाही म्हणा म्हणावं तसं.
तोंडाची वाफ निघाली की ह्याची वाफ निघाली कळेना.
<laughs>
नीलगिरी बनाना सिल्क साड़ीज बहुत फेमस है यहाँ पर, इसलिए हमको Ooty का वो छोटा दुकान के लिए चाय पत्ती, उमर चॉकलेट, एक लीटर चाय पूरा मिलती है, बट छोटा छोटा दुकान के लिए मिलती है, बट डुप्लीकेट है, बहुत महंगा है।
हम्म.
ये फैक्ट्री है ना, तो वो गवर्नमेंट का फैक्ट्री है, दो फैक्ट्री है। ये बेंच मार्क है ना, दिख रहा है ना, ये प्राइवेट का फैक्ट्री है, वो वाला गवर्नमेंट का अंडरटेकिंग का फैक्ट्री है।
Chocolate factory.
चाय प्रोसेस के लिए लाइव में डायरेक्ट में देखेंगे, बाद में पीने के लिए चाय टेस्ट करके उधर फ्री है।
वो अच्छा है ना, तो घर के लिए चाहिए क्या है ना, तो यहाँ पे पूरा ले लिया है ना.
हाँ, वो कल ले लिया हम लोग.
हाँ, खाली प्रोसेसिंग नहीं देखा.
अच्छा.
वेळेअभावी आम्ही Ootyमध्ये बरीच ठिकाणं स्किप केली. जसं वॅक्स म्युझियम होतं, ते काय आम्हाला बघायचंच नव्हतं. काय ते सेलिब्रिटींचे वॅक्स पुतळे सगळे होते, ते काय आम्हाला बघायचे नव्हते, मग ते काय आम्ही बघितले नाहीत. तर आम्ही आलेलो आहोत आता टी फॅक्टरीमध्ये. मग टी कशी बनते ते बघायचं आहे आणि चॉकलेट फॅक्टरीमध्ये हे इथं तुम्हाला आता मी दाखवणार आहे. ते कार पार्क करतो आम्ही आणि जाऊन बघून येतो आधी. टॅग लावायला लागतात फॅक्टरी बघायला.
उनका काउंटिंग होगा ना.
हाँ सर, वो बस आ रहा है, हमको अभी लाइन भी नहीं है, थोड़ा जल्दी आ जाओ. वो ऊपर से स्टेप है ना, स्टेप का ऊपर से एंट्रेंस. ठीक है, थोड़ा जल्दी.
एकदम म्हणजे याची आपण विकत घेतो ना.
इथं की नाही अचानक इकडं बघा ऊन आलंय आणि आम्ही जिथं गेलो तिथं पाऊस होता. काय सांगायचं.
सोम फुलांचं शूट करा, खूप छान.
बघा, इथे जंगली फुलं खूप छान असतात.
सोमला पण असं येताना शूट करायचं रे.
बस झालं. चॉकलेट मेकिंग. आम्हाला एक एक चॉकलेट दिलंय.
बनतं कसं?
हां, होममेड आहे. होममेड म्हणजे कोका बीन्स हे होत आहेत.
नाही नाही.
तर ते काय
चल सांगतो, चल सांगतो पुढं.
बनतं कसं?
मग काय आमंड आहे काय हे? हो,
चला चला, पुढं चला.
आमंड घडले बाद में. हम्म.
हे जरा बेटर आहे त्यापेक्षा.
हम्म.
तुला पाहिजे बा?
तर भरपूर प्रकारचे चॉकलेट्स आहेत.
पावडर मिल्की मिल्की वाईट केली मिल्की मिल्की बार. हा,
कुठलं घेणार आहे?
कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता तुम्ही. नाही घ्या, घेणार तर कुठलं लवकर. मग अय काय घेतलं?
फ्रूट नट
कितीला? शंभर ग्रॅम शं एकशे वीस रुपये ना.
एकशे वीस रुपये.
इथं पेमेंट करायचं आणि इथंच डिलिव्हरी होते चॉकलेटची, आपण जे घेऊ त्याची.
चहाचा.
हा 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 मस्त असं वास येतोय.
हां हां, चहाचा खमंग वास आला अगदी ना हो, ओरिजिनल टीचा वास आला. वास म्हणजे सुवास.
हो, हे देखो, एवढी सगळी पोरं येणार आहेत, लाईनमध्ये लागणार आहे. चलो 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 चलो, हम लोग जल्दी आ गए. <laughs> हा, हे बघा लाईन बघा केवढी मोठी, पोरं सगळी आलेत बघायला. तर हे एंट्री गेट आहे आणि इकडं टी प्रोसेस होते ते दाखवणार आहेत कसं. चहा इंग्रजांनी एस्टॅब्लिश केलाय.
चहा. चहा नाही,
चहा, हे चहा कुठला आलं? चहा
चायनीज वर्ड आहे.
चहा. इथं माहिती दिलेली आहे.
सोप कुठं आला मध्येच मध्येच अडकायचं का याच्यात? चल चल.
हे बघा, हे बोस्टन टी पार्टी माहिती आहे ना, त्याची स्टोरी बोस्टन टी पार्टीची,
हम्म.
Origins of tea in India.
एक मिनिट.
अमेरिकात आहे ते बॉस्टन टी पार्टी, तिथं हे झालेलं आणि अं, त्यांनी चहा बंद केला आणि कॉफी प्यायला सुरू केलं ॲज अ रेबेलियन अगेन्स्ट.
हां,
म्हणून आज पण युएस मध्ये कॉफी खूप प्रचलित आहे.
ये
कॉफी खूप पितात, ब्लॅक कॉफी पितात बघ सगळे, अमेरिकानो, त्यामुळं आहे ते.
ते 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 मेकडी मधलं अमेरिकानो मेकडी मधलं
बोस्टन टी पार्टी. होय, डॉलीने पिलेलं आमच्या आणि फेकून दिलेली, वर उलटी केली.
पिलेलं.
हां, पिलं पण घरी येऊन उलटी केली, त्याचं काय. सगळी टी बद्दल माहिती आहे. आता काही वाचत बसणार नाही आहे मी.
Origins of tea.
Nilgiris, railways of tea, mountain railway.
इकडनं तर फोटो काय घेता येणार? हा, इथं घेता येईल.
तर इकडं सगळी टी प्रोसेस आहे. बघा. हे सगळा पाला तोडून आणलाय,
मी म्हटलं
मी ते प्रत्येकाचे फोटो घेणार होतो त्याचे.
सगळं मिक्स होतं इथं. हे पूर्ण इथे मिक्स होतंय आणि इथून की नाही खाली पडतंय. हे बघा, तर प्रोसेसिंगसाठी इथं पानही मिक्स होऊन खाली पडतात, वाळवतात ते, सुकवतात. तर खाली जायचं.
अच्छा.
ते बघा, ती टी तिथं बारीक होते, वाळून बारीक व्हायला लागले पुढं.
तिथं नाही बारीक होत, तिथं बारीक होते. तिथं ग्राइंडर आहे.
हा, तिथं ग्राइंडर आहे तो. आणि असं
तिकडं भाजते समथिंग काहीतरी.
हा रोस्ट रोस्टिंग व्हायला लागले इथं.
रोज करायला.
परत एकदा रोज
परत इकडे रोस्ट होते.
अजून दोन वेळा रोज.
Roasting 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 roasting.
ते रोस्ट पण होते आणि छोटे छोटे पण होते.
हा, आणि इथं मिक्स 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 ह्याच्यामध्ये चालले आता.
Dust dust.
Dust आहे.
हा, ही डस्ट आहे, एकदम डस्ट सिटीसी असते ना ती आहे.
शेवटला सगळं राहिलेलं डंटल, त्याचे बारीक बारीक तुकडे.
हे बघ कसं करतंय, पण असा खमंग असा सुवास सुटला इथं.
चहा प्यायची काय गरज नाही, वास घेतलेला बस.
फर्मेंट करतात.
हा,
ते हिरवं हिरवं जे आहे ना त्याला असं पसरवतात आणि मग ते ऑक्सिजन सोबत काहीतरी रिॲक्ट होतं आणि मग ते ब्राउनिश कलरचं
चला चला, चालू जाऊ नका. पाठीमागं भीड बघ.
होय का? अरे बापरे, बरं डावलं सगळी माहिती आहे.
पण आलो तर बरं झालं लवकर, बरोबर ना?
वाचलं.
दोन्ही भीड आहे बघ.
हा, याच्यातनं पडतं याच्यामध्ये आणि इकडे भाजत भाजत ह्या बाजूला ह्या बाजूला जाते. बघा ती चहा पावडर, ती बघा ब्लॅक वाली. हा, इकडं वेगवेगळे त्याचे प्रकार करत असतील.
इकडं छानुलच
हा, बारीक, मोठी, मीडियम. आणि हे इकडं इकडं पॅकिंग होत आहे पॅक्स. चला.
इकडं ते असं छानुलच आणि ते इकडे येऊ खाली बघ
हम्म
प्रत्येक प्रकारचे आहे.
हा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पडायला लागल्या.
ते असं काय करायला लागले, चटकाय लागलेत आणि ती जी एक्सेस डस्ट असेल ना ती खाली जाते आणि त्या गोल गोल ग्रॅन्युअल असतात ना, ते गोल गोल ग्रॅन्युअल मला वाटतं सेपरेट करायला लागतात.
हा हा हम्म हा,
ते वरनं त्या चायवाल्या ह्याच्यामध्ये जातात.
ओरिजिनल टी आहे रे.
खाल्लं पडायला लागलं.
अहो, हे ओरिजिनल टी आहे बघा. हा, इथे टीचे प्रकार बघा, black tea, white tea, green tea, B O P, strong tea, chocolate tea, cinnamon tea, cardamom tea. Can't happiness but you can buy tea and that kind of the same thing.
He same गोष्ट कॉफीला पण लावतात.
हा, आणि सगळी पोरं टुरिस्ट आले, चहा पितायत पोरं पण. इथून पूर्ण सिटी दिसते बघा, पूर्ण Ooty सिटी.
काय नाही होत ना.
आणि रोपवे पण आहे इथं. इकडे बघा, लोक थांबले तिथं. हे असे रोपवे आहेत जायचे.
झिपलाईन झिपलाईन
हा,
दादू चल ना.
आणि वातावरण पूर्ण चेंज झालं, परत परत पाऊस चालू झाला.
हा, परत आम्ही शूटिंग करायला लागलो की पाऊस.
इकडं काय अम्युजमेंट पार्क पण आहे का?
हा.
हो, रोपवेवर चालल्यात. घाबरते आणि वर आणि म्हणते करायचंय. चला रिटर्न चालली ही आता. बघूयातच मग हे करायचंय ते करायचंय. हे आमच्या डालूला खायचं आहे पोटॅटो स्प्रिंग रोल. काय पण खात असते आमची डालू, काय पण खायचं असते तिला नको ते.
पन्नासची नोट बघून इतकी हे झाले दिवस झाले की नाही महिने.
हां म्हणजे आता सर्रास मिळत नाही नोट पन्नासची, खूप चुकून रेअरली
मिळत नाही.
तर ब्लू वाली जास्ती मिळते, ही मिळतच नाही.
असते. हां आता काय बघायला आलोय तर botanical garden.
म्हणजे
हे बघा इथून एंट्री आहे, ते तिकीट काउंटर आहे.
फुगा फुगा बघ किती भारी आहे.
हां ते फुगे होतं. हां वाव, असं उडायला लागले बघ, तित्तर तित्तर. खाले बेटा खाले.
खालती कागद घ्या ना खालती.
घेतलेला आहे की एक इश्यू घे ना.
हे सगळं बघायचं आहे आणि तिकीट आहे पर पर्सन हंड्रेड रुपीज. साहेब आमचे बलूनचे फोटो घ्यायला. हे बघा झाली ना.
फुल झाली.
आणि जे टायमिंग आहे seven A M to six thirty P M. चला जाऊया आतमध्ये. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. फुलं आहेत इकडं, गार्डन आहे मोठी. चला
एअर फुल असतात ना.
सगळं शोसाठी ठेवलंय. आणि ही जी फुलं पानं दिसत आहेत ती ओरिजिनल आहेत. किती भारी त्याचं हे केलंय बघा, मॅचिंग सीन बघू शकताय. छान मस्त असं ऊन आलेलं आहे आता. मिनटात इथं ऊन येतंय, मिनटात पाऊस पडतोय, मिनटात धुकं येतंय. वातावरण नुसतं चेंज होत राहतं इकडं. चार्जिंग संपत आलंय माझ्या फोनातलं, संपत आलंय फोनातलं. आणि खूप छान असं फ्रेश आहे असं वाटतं इथं बसून राहावं. किती छान कटिंग केलेलं आहे हे सगळं. झाडांना वेगवेगळे आकार दिलेत. तर माझे ढमून चांगलं दिसायला इथे बसले म्हणून म्हणून त्याचं मी घेतलेलं आहे शूट. फोटो काढायला नखरे करते, हे नको नको म्हणते.
आणि ह्यांनी कलिंगडावर फोटो काढतायत. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रुट्स ठेवलेत, म्हणजे फ्रुट्सच्या डिझाईनमध्ये. हे कलिंगड आहे, तिकडे पपई आहे, ते तिकडं दिसते ते गाजर आहे, अजून काय काय आहे बरंच. चला आता आपण बघूया ग्लास हाऊस, जिथे सगळी फुलं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. इकडं पण पाणी देत आहेत, इकडं पण वेगवेगळ्या प्रकारची फुलंच आहेत. बापरे, किती प्रकारचे फुलं आहेत बघा, किती भारी वाटलं. ते आर्टिफिशियल फुलं लावलेत, पण खरोखरची फुलं आहेत ती सगळी. वाव, कसे आकार आहेत फुलांचे. हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा ना, हा वेगळा.
हिरू पेरिविंकल.
पेरिविंकलमध्येच किती प्रकार आहेत. हो वाव, मस्तच केलंय. सगळी वेगवेगळ्या प्रकारचं लावलंय इकडे सगळं.
किती छान आहे ना,
हम्म, हे पण किती छान आहे,
लोटस टाईप.
कमळासारखं वाटतंय, लोटस. ते वेगळं आहे, ही फुलं वेगळी. वाव, मस्तच आहे. काय कलर आहे असं पण नॅचरल ब्युटी. वाव.
तर हे आहे Ooty चं बोटिंग करायचं. इथं बोटमध्ये तुम्हाला आतमध्ये नेतात, खूप वेळ सैर करवतात. पण हे आम्ही केलेलं आहे कोल्हापुरात, इथं काय केलं नाही आम्ही, फक्त हे बघायला गेलो होतो. आम्ही म्हणजे फक्त मुलं गेली होती बघायला आणि थोडंसं हे त्यांनी शूटिंग आणलेलं आहे. आम्ही काही तिथं गेलेलो नव्हतो, पण छान आहे बघायला. ज्यांना कोणाला बोटिंग करायचं असेल ते इथं नक्की जाऊ शकतात.
आम्ही thread garden बघायला आलोय.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की विदाऊट सुई धागा मशीन त्यांनी इथं फुलं बनवलेली आहेत थ्रेड पासून.
தெரியும் சொன்னா வண்டி நம்ம பார்த்துட்டு தானே அங்க போய் பேச முடியும்.
आता ती कशी बनवली ते आतमध्ये जाऊन बघूया आपण. आणि तिकीट आहे इथं मोठ्या माणसांसाठी तीस रुपये, लहान मुलांसाठी वीस रुपये तिकीट आहे. आता आत जाऊन बघूया कसं आहे.
फॅक्टरी
देख रहे हैं ना, पूरा धागे से ही बनाया। छह करोड़ मीटर धागा, पचास लड़की, बारह साल गार्डन बनाने के लिए। कैसे बनाया ना, शर्ट कॉलर के अंदर बकरम आते, कॉलर के अंदर बकरम, बकरम फूल शेप के कट करके उसको धागा लपेट। ठंडी के लिए silk copper rod, everything made of embroidering thread से बनाया, बिना मशीन बिना सुई, पूरा हाथ से बनाया गार्डन। हमारा garden world record, unique world record है।
दाखव फुल.
ये flower बनाने के लिए एक दिन लगेगा, पूरा गार्डन बनाने के लिए बारह साल लगेगा।
बापरे, इसको बुना सुई धागा बनाया है, कैसे बनाया, कैसे?
हाँ मैम, शर्ट कॉलर के अंदर बकरम शेप के कट करके उसको धागा लपेट।
इतना पूरा हाथ से काम किया.
Show me.
एक flower बनाने के लिए एक दिन लगेगा, पूरा गार्डन बनाने के लिए बारह साल लगेगा।
अरे वाह.
This all thing, leaves, flower.
All thing flowers, lotus, जिससे हम सैंपल के लिए उधर से रखा है,
हम्म
हो हो.
वो अच्छा फ्लावर्स उधर से टच करके वो एक टूटा जाएगा ना, पूरा फ्लावर्स डैमेज हो जाएगा।
हम्म हा, डॅमेज हो, सही बात है. सोम दाखव रे फुलं अगदी जवळून.
हाँ हाँ, कितने साल लगे?
हा, ही सगळी फुलं बघा थ्रेडनं बनवलेत म्हणे.
सर
कितने साल लगे?
किती बारा वर्ष लागली सगळं बनवायला.
बारह साल लगे।
बारह साल. और कितनी लड़कियां?
बाप,
फिफ्टी लेडीज, पचास लड़की।
पचास लडकी आहे.
पचास लड़कियों ने खाली
हा, पन्नास मुली लागल्यात बनवायला.
दिन रात मेहनत लेके बनाया होगा.
कसली कसली फुलं आहेत बघा.
ग्रेट.
ए पाण्यातलं लोटस.
बाकी मतलब टच नहीं कर सकते, खाली सैंपल के लिए रखा है.
ये पत्ता भी.
हाँ मैम,
वाव.
वो बड़ा पीस नहीं है मैम, पूरा सफेद सफेद है। वो रेन आने के लिए ना पूरा जॉइन कर दिया।
हाँ,
हम्म. बापरे, आम्ही असं काही बघायला नाही बघ. कसली कलर फुलं फुलं केली आहेत. किती वेळ लागला असेल.
ये दुनिया में सही में एक जन
ती बघ ना ती
देखिए एक ही कलर।
होगा.
कलर शेड.
ही पण ही पण दाखवू शेडची. ही ही जमू ही. हा, सगळे थ्रेड मधून बनवलं. अजब आहे ना. ह्याला आणि बघ कसला कलर केलाय. प्रत्येक प्रकारची फुलं आहेत, सगळे थ्रेड आहेत. अरे बापरे.
हम्म.
ना? इकडे कमळाची फुलं सुद्धा बनवलेत बघा. काय बनवलंय माहितीये का, जबरदस्त. वा वा.
कुणी म्हणू शकत नाहीत.
हा, कोणी म्हणणार नाही की फुलं थ्रेड पासून बनले, ते हाताने बनवलेत, सुई धागाने वापरतात. ऍक्च्युली लोकांनी इथं खरंच पेमेंट तिकीट काय एवढं जास्त नाही, तीस रुपये आहे. इथे हे बघायला हवं, नको तिथं आपण खर्च करतो.
ठीक आहे रे बाळा.
खरंच मेहनतीचं काम आहे.
ते पान बघ ना, ते येलो ग्रीन वालं.
हम्म.
हे ना
हम्म. हे पान सुद्धा कसं बनवलंय बघा ना थ्रेडनच. वाव, मस्तच.
आता आम्ही व्हिडिओला इथंच एंड करतो, कारण खूप थकलेलो आहोत आणि संध्याकाळ झाले, मोबाईलमध्ये सगळ्यांचे मोबाईल डिस्चार्ज झालेत. आणि ही जी गार्डन आहे ना, कोणी जर Ooty ला आलं तर ही नक्की गार्डन व्हिजिट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.